अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशामुळं nanded जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती ही येत्या निवडणुकामध्ये वेगळी असणार आहे. अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशानंतर आज पहिल्यांदाच ashok chavan हे नांदेडात दाखल होणार आहेत. त्यामुळं पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचे फ्लेक्स हे झळकताना पाहायला मिळतात. कधी काळी कट्टर विरोधक असणारे ashok chavan व खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे एकत्रित बॅनर पाहून जी राजकीय परिस्थिती आहे त्याचा अंदाज आपण लावू शकता. एखाद्या बॅनरवर पूर्णतः अशोक चव्हाणांचं चित्र व झळकताना पाहायला मिळतंय, तर एखाद्या बॅनरवर ashok chavan हे त्या बॅनरवरून गायब असलेले पाहायला मिळतात. तर काही ठिकाणी प्रताप पाटील चिखलीकरांचं जे चित्र आहे ते मोठ्या स्वरूपात पाहायला मिळतंय, तर काही ठिकाणी अशोक चव्हाणांचा फोटो हा शोधावा लागतोय. आपण माझ्या बाजूला पाहू शकता की अशोक चव्हाणांच्या समर्थकांनी या ठिकाणचे साहेबांच्या भारतीय जनता पार्टीत प्रवेशाबद्दलचे हे फ्लेक्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. मात्र या ठिकाणावर भाजपाचे nanded जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा फोटो मात्र गायब असलेला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण यांच्या स्वागतासाठी जे लावण्यात आलेले जे फ्लेक्स आहेत त्यावर सुद्धा अशोक चव्हाणांचा फोटो पाहायला मिळतोय, प्रताप पाटील चिखलीकरांचा फोटो पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या फ्लेक्सवर nanded शहरातील या चौकामधला लावण्यात आलेला जो दुसरा फ्लेक्स आहे त्या फ्लेक्सवर खासदार प्रताप पाटील चिखलीकरांचा फोटो हा शोधावा लागतोय. तर अशाच इतर ठिकाणी सुद्धा जे काही बॅनर nanded जिल्हाभरामध्ये जे झळकत आहेत त्या ठिकाणी जी काही या ठिकाणची राजकीय परिस्थिती आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होणारे जे काही फ्लेक्स या ठिकाणी झळकताना पाहायला मिळतात. काही बॅनरवर खासदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या समर्थकांचे जे बॅनर झळकलेले आहेत त्याच्यावर अशोक चव्हाणांचा फोटो हा शोधावा लागतोय. तर अशोक चव्हाणांच्या समर्थकांनी ज्या ठिकाणी अशोक चव्हाणांच्या आगमनानिमित्त लावलेले जे फ्लेक्स आहेत त्यावर खासदार प्रताप पाटील चिखलीकरांचा फोटो हा शोधावा लागतोय. आज कधी काळी कट्टर विरोधक असणारे ashok chavan व प्रताप पाटील चिखलीकर आज जरी एकत्र असले तरी यांच्यातील जी राजकीय दुरावा आहे तो राजकीय दुरावा अद्याप तरी संपलाय का हे मात्र याविषयी मात्र प्रश्नचिन्ह निर्माण होते. येत्या कालावधीमध्ये राजकीय परिस्थितीमध्ये कोण कुणावर कुरघोडी करील हे पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, nanded.